महादेववाडी झाड कापताना पेट्रोल उडून झालेल्या अपघातातील दोन जखमींचे निधन. महादेववाडी झाड कापताना पेट्रोल उडून झालेल्या अपघातातील जखमी पंकज दोबाडे वय वर्ष तीस व दुर्गा दोबाडे वय वर्ष बावीस यांचा उपचारादरम्यान मृत्यू रविवार दिनांक बारा मुंबई येथे निधन झाले आहे. महादेववाडी नंदिनी नदी पुलाजवळ बुधवार दिनांक आठ पिंपळाच्या फांद्या कापण्याचे काम सुरू होते. महापालिका ठेकेदारांच्या माणसाने कटरमध्ये टाकण्यासाठी पेट्रोल आणले होते. ही पेट्रोल can रस्त्याच्या बाजूला ठेवली होती. भरधाव आलेल्या कारच्या चाकाखाली कॅन चेपून पेट्रोल उडाले. जवळच सिगरेट पित असलेल्या व्यक्तीवर उडाल्याने भडका होत सहा जण गंभीर भाजले होते. पंकज दोभाडे वय वर्ष तीस व दुर्गा दोभाडे वय वर्ष बावीस यांचा उपचारादरम्यान मुंबईत निधन झाले आहे. यातील तीन जणांची प्रकृती चिंताजनक आहे. एकाच घरातील दोन व्यक्ती गेल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत या कामाची चौकशी व्हावी, दोषीवर कारवाई करत नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी नागरिक करीत आहेत.